चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भरधाव कारनं चार दुचाकींना धडक दिली. या अपघातात तीन तरुण किरकोळ जखमी झाले, तर वेदिका पाचंगे ही तरुणी गंभीर जखमी झाली. सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शाहूपुरी पाच बंगल्याजवळ हा प्रकार घडला. अपघातानंतर जखमी तरुणीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर कार चालक सर्वेश नागावकरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सर्वेश नागावकर हा तरुण सोमवारी रात्री 8च्या दरम्यान शाहूपुरीकडून परीख पुलाच्या दिशेनं भरधाव वेगात निघाला होता. शाहूपुरी पाच बंगल्याजवळ सर्वेशचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि 4 ते 5 दुचाकींना त्यानं धडक दिली. तरीसुद्धा गाडी वेगानं पुढं गेली. या अपघातात तीन तरुण जखमी झाले, तर नागाळा पार्कात राहणारी वेदिका पाचंगे या तरुणीच्या डोक्याला मार बसून ती गंभीर जखमी झाली. तिला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गाडीचे ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झाला असा दावा चालक नागावकरनं केलाय. शेवटी हँडब्रेक ओढल्यानंतर राजारामपुरीच्या दिशेनं निघालेली कार रस्ता दुभाजकाला धडकून थांबली आणि पुढील अनर्थ टळला. दरम्यान शाहूपुरी आणि वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कर्मचारी अपघातस्थळी दाखल झाले. त्यांनी चालक सर्वेश नागावकर याच्यासह वाहन ताब्यात घेतलं आणि वाहतुकीची कोंडी दूर केली. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात कार चालक सर्वेश नागावकर विरोधात गुन्हा दाखल झालाय.